रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका फेब्रुवारी रोजी म्हणजे मागील महिन्यामध्ये कोल्हापूरमधील इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या मोबाईल क्रमांकावर फोन करून त्यांना धमकी देणे आणि जे महापुरुष आहेत त्यांच्याबद्दल जे बदनामीकारक वक्तव्य केलं त्या अनुषंगाने जुना राजवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक एकशे चाळीस हा विविध कलमाखाली दाखल झालेला होता या गुन्ह्यातील आरोपी प्रशांत कोरटकर याला आज कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणा राज्यातील मंछरियाल या ठिकाणी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ताब्यात घेतलेला आहे सदर पाहिजे आरोपीला गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता त्याचा शोध नागपूर इंदोर मुंबई चंद्रपूर घेण्यासाठी विविध पथके ही गठीत केलेली होती सदर आरोपीचा जामीन हा कोल्हापूर न्यायालयाने देखील अटकपूर्व जामीन फेटाळलेला होता आणि त्या अनुषंगाने सदर आरोपीने देखील मान्य न्यायालयामध्ये अर्ज अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज केलेला होता अर्जाची सुनावणी मागच्या आठवड्यात मान्य उच्च न्यायालयात झाली त्यामध्ये कुठलाही दिलासा देण्यास न्यायालयाने त्याला नकार दिलेला होता आज देखील त्याची सुनावणी होती परंतु सुनावणी साडेचार वाजता होती त्यापूर्वीच कोल्हापूर पोलिसांनी पुर त्याला ताब्यात घेतलेला आहे त्यामुळे सदर जो अटकपुर जामीनाचा अर्ज आहे तो मान्य न्यायालयाने डिस्पोज ऑफ केलेला आहे दुपारी दोन पंचेचाळीस वाजता स्थानिक पोलीस स्टेशन या ठिकाणी माहिती देऊन कोल्हापूर पोलिसांचं पथक आता या आरोपीला घेऊन कोल्हापूरकडे रवाना झालेलं आहे साधारण बारा तेरा तास कोल्हापूरला येण्यासाठी बाय रोड लागतात रात्री उशिरा या आरोपीला कोल्हापूर येथे आणल्यानंतर पुढील जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडून उद्या मान्य न्यायालयामध्ये हजर केलं जाईल तर ज्यावेळेस ज्या वेळेस पथक नागपुरात गेलेलं आहे कोल्हापूर पोलिसांचं त्यावेळेस संपूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि त्यांची मदतच झालेली आहे नागपूर पोलिसांचं सरकारी आहे चंद्रपूर पोलिसांचं देखील सरकार आहे आम्हाला एका गाडीचं मिळालेलं आहे त्या गाडीची चौकशी होईल आणि मागील एक महिन्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून तर ता आज त्याला ताब्यात घेईपर्यंत कोल्हापूर पोलिसांनी त्यांनी कुठं कुठं वास्तव्य केलं कुठल्या वाहनाचा वापर केला त्याला कोणी कोणी मदत केली हा सर्व तपासाचा भाग आहे जी गाडी मिळाली आहे तो तपासाचा भाग आहे आता ते सर्व आता तपासामध्ये समोर येईल बिलकुल झालेलं आहे कारण ज्यावेळेस प्रसारमाध्यमांमध्ये बातमी यायला सुरुवात झाली की तो प्रदेशामध्ये पळालेला आहे त्यावेळेस देखील नागपूर मध्ये राजवाडा पोलीस स्टेशनचं पथक होतं त्यावेळेस त्याच्या पासपोर्ट देखील त्यांनी ताब्यात घेतलेला आहे आता पासपोर्ट शिवाय परदेशात जाणं शक्य नाही आणि लुकआउट सर्क्युलर देखील त्याआधीच इश्यू करण्यात आलेलं होतं परंतु परदेश प्रवास न केल्यामुळे पासपोर्टच्या आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे ती गोष्ट क्लिअर झाली की तो परदेशात गेलेला नाही आता मी प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण काय बोलतो त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य ठरणार नाही आम्ही जो तपास करतोय तो समोर येईल प्रचंड का तो सरेंडर झाला त्याला पकडलेला आहे सर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दुसऱ्या दुसरी, दुसरी सुनावणी या संदर्भातली झाली त्यावेळी त्याचा जामीन अर्ज कर, रद्द करण्यासाठी जो पोलिसांकडून अर्ज केला गेला होता तो कायद्याच्या तरतुदीत नसलेला किंवा तो कालबाह्य असल्या असलेला अर्ज तो दाखल केला गेला न्यायालयाने अटक सांगितलं अर्ज नामंजूर कसा केला कोर्टाने त्याचा अटकपूर्व त्याला आता ताब्यात घेतलं त्यावेळेला कोणत्या परिस्थितीत होता नेमकं कुठं होता एरियात मंचरियाल रेल्वे स्टेशन जवळील परिसरामध्ये त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यानंतर मंचरियाल मधील पोलीस स्टेशनला त्या बाबतीची नोंद घेऊन त्याच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आलेली आहे आणि पथक रवाना झालेलं आहे कारण चोवीस तासामध्ये त्याला न्यायालयात हजर करणं आवश्यक आहे त्यांनी नागपूर पोलिसांकडे पत्नी कर्वी सबमिट केला होता तो नागपूर पोलिसांनी नंतर राजवाडा पोलीस स्टेशनला हँडओव्हर केलेला आहे तो मोबाईल आता फॉरेन्सिक लॅबकडे तात्काळ पाठवण्यात ता आलेला आहे आता त्याचा अहवाल अप्राप्त आहे तो अहवाल आल्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतात ज्यावेळेस आरोपीने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता त्यावेळेस तो अर्ज दाखल केल्यानंतर न्यायालयाने त्यांना आयडेंटिरिम रिलीफ दिलेला होता आणि अटकपूर्व जामिनावर सुनावणी ठेवली होती त्यावेळेस पोलिसांचं म्हणणं ऐकण्याची तजवीज ठेवली होती परंतु त्याला विरोध म्हणून आम्ही हायकोर्ट मध्ये अपील केलेलं होतं आणि मग मान्य न्यायालयाने उच्च न्यायालयाने देखील कोर्टाला निर्देश दिले होते की आपण मेरिटवर या केसचा निर्णय घ्यावा कल्पना ही कोर्टाकडून दिली जाते ऍड एंटरिम रिलीफ मंजूर करताना अटकपूर्व जामिनाची सुनावणीची तारीख ही न्यायालय कळवतं आणि पोलिसांचं देखील म्हणणं मागवतं कशाचा भाग आहे मुख्यमंत्र्यांचं मॉनिटरिंग सुरू होतं आता ज्यावेळी पहिला तुम्ही सांगितलं की अटक केली रिॲक्शन नाही मुख्यमंत्र्यांचे पहिल्या दिवसापासूनच आदेश आहे की महापुरुषांची बदनामी करणाऱ्या व्यक्तीला कोणीही पाठीशी घालू नये आणि शासन असेल किंवा प्रशासन असेल ते देखील पाठीशी घालणार नाही त्यामुळे जो युक्तिवाद मान्य सत्र न्यायालयात केला गेला उच्च न्यायालयामध्ये केला गेला आणि आज देखील सुनावणी होती मागच्या आठवड्यात देखील सुनावणी पार पडली त्यावेळेस देखील विरोध हा संबंधित तपासी अधिकारी किंवा कोल्हापूर पोलीस दलातर्फे करण्यात आलेला आहे त्याच्या अटकपूर्व जामीना त्याला कोणी पाठीशी काढण्याचा प्रश्न उद्भवत नाही पोलीस दलातर्फे कारण आरोपीला ऍड इंटरिम रिलीफ कोर्टाने मिळाल्यानंतर तो ऍड इंटरिम रिलीफ त्याला मिळू नये यासाठी कोल्हापूर पोलिसांनीच मान्य उच्च न्यायालयात देखील धाव घेतली होती त्यावेळेस मेरिटवर सदर प्रकरण तपासावं असे देखील निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिलेले होते त्याचबरोबर फिर्यादींचे वकील असतील त्याचबरोबर आपले जे प्रमुख जिल्हा सरकारी वकील आहेत त्यांनी देखील युक्तिवाद हा अटकपूर्व जामीन फेटाळला जावा यासाठी मान्य न्यायालयात केला होता आणि त्याचीच परिणिती होती की जो सत्र न्यायालयामध्ये त्याला जो रिलीफ मिळालेला होता तो रिलीफ नंतर काढून घेण्यात आला आणि अटकपूर्व जामीन देखील फेटाळला गेला तीच बाब न्यायालयाच्या समोर ज्यावेळी सरकारी वकिलांनी आणली त्याचाच आधार घेऊन मान्य न्यायालयाने देखील त्याला जामीन देण्यास नकार दिलेला आहे कोल्हापूर त्याच्या युगामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या फरार आरोपीचा तपास करतो त्यावेळेस आपल्याला तांत्रिक विश्लेषणाची मदत मिळते जसं काही आपण कोणी मोबाईल वापरत असेल इंटरनेटचा वापर, इंटरनेट वापर करत असेल परंतु जर आरोपी मोबाईल वापरत नसेल किंवा इंटरनेटचा वापर करत नसेल तर त्या तांत्रिक तपासावर मर्यादा येतात त्यामुळे जे माहितगार लोक असतात किंवा जी माहित कि माहिती काढली जाते तपास पथकांकडून त्याला वेळ लागतो परंतु त्याला रिझल्ट मिळतो आरोपीला आज इथं आणल्यानंतर उद्या न्यायालयामध्ये त्याला जेव्हा प्रोड्यूस केला जाईल आणि त्यामध्ये त्याची पोलीस कोठडी घेतली जाईल तर मागील एक महिन्यामध्ये हा गुन्हा घडल्यापासून कुठे कुठे आरोपीने वास्तव्य केलेला आहे कोणत्या कोणत्या वाहनांचा वापर केलेला आहे तो सर्व तपास केला जाईल भाग आहे तेच मी आता सांगितलं की त्या सर्व गोष्टी तपासल्या जातील आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल सर्व गोष्टी आता ज्या आहेत त्या तपासाचा भाग आहे कारण त्याला अटक झालेली नाही त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर चोवीस तास मान्य न्यायालयात हजर करावं लागतं तर सध्या टीम आता त्याला घेऊन निघालेली आहे साधारण बारा तेरा तास प्रवास करून पोहोचेल रात्री त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया करून त्याला उद्या न्यायालयात हजर केलं शहरातील चौकशी होईल आता आरोपीला ज्यावेळेस कोल्हापूरमध्ये घेऊन आणतील जे पथक गेलेलं होतं अटक केल्यानंतर जेव्हा पोलीस पठरीत मिळेल त्यामध्ये या सर्व गोष्टींची चौकशी कोल्हापूर पोलीस दल करत होतं त्यामध्ये राजवाडा पोलीस स्टेशनचे देखील दोन पथकं होती स्थानिक गुन्हे शाखेची देखील पथकं गठीत केलेली होती जी जी माहिती बरीचशी माहिती ही आम्हाला देखील मिळत होती मध्ये काही दिवसापूर्वी बातमी आली होती की तो चंद्रपूर येथे वास्तव्यास होता त्या ठिकाणी जाऊन देखील चौकशी ही राजवाडा पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेली होती काही टोल नाक्यावरचे फुटेजेस चेक केलेले होते काही वाहनं होती एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये एका वाहनामध्ये जाताना तो आढळला आणि त्यानंतर मग पुढील पथकं ही तेलंगणाकडे रवाना करण्यात आली होती